सीए इंटरमिडिएटच्या परीक्षेत भारतात 38वा रँक मिळवणारा ओम अशोक यादवाडे अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरू शकतो. विशेष म्हणजे ओम यादवाडे यांनी आपल्या घरातूनच परीक्षेची तयारी केली. त्यासाठी आवश्यक असणारी लेक्चर्स त्यांनी ऑनलाईन केली. कुमार मंगलम बिर्ला हे त्याचे स्फूर्तिस्थान आहेत आणि तो त्यांच्या यशाचे पूर्ण श्रेय त्याच्या आईवडिलांना देऊ इच्छितो. राष्ट्रीय पातळीवरील या परीक्षेत मोठे यश मिळवल्यानंतर ओमच्या घरी दणक्यात सेलिब्रेशन करण्यात आले. यावेळी त्याची बहीण आणि त्याची आई आणि स्वतः ओम अशोक यादवाडे यांनी आपल्या भावना सी न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
माझं नाव ओम अशोक यादवाडे आहे. मी सांगली जिल्ह्यात शामरावनगर या परिसरात राहतो. माझा 2 दिवसा अगोदर सीए इंटरमिजिएटचा रिझल्ट लागला. त्यात मला खूप चांगल्या मार्काने मी दोन्ही ग्रुप पास झालो. मला ऑल इंडिया रँक 38 आला त्यामध्ये. हे जे माझं पूर्ण जर्नी होती त्यात भरपूर चढाओढी आल्या, पण मी कधीसुद्धा माझं ध्येय सोडलं नाही. यात सगळ्यात मोठं श्रेय माझ्या आई वडिलांचा आहे, माझ्या कुटुंबाचा, माझ्या मित्रांचा आणि माझ्या गुरुजनांचा होता. माझ्या सीए इंटरमिजिएटची जर्नी ही 9 महिन्याची होती. त्यात भरपूर कष्ट करावे लागले मला. 10-10 तास, 12-12 तास, कधी कधी 15, 16, 17 तास पण मी अभ्यास केलेला होता. या सगळ्या पूर्ण माझ्या जर्नीमध्ये माझी मम्मा, माझे पप्पा या दोघांचं सगळ्यात मोठं श्रेय आहे. त्या दोघांनी मला कधीच कुठल्या कुठल्या गोष्टीची कमतरता भासून दिली नाही. मला जे लागत होतं ते वेळच्या वेळी माझ्या आईनी, माझ्या वडिलांनी या दोघांनी पण मला त्या वेळच्या वेळी त्या गोष्टी दिल्या. शिक्षणाच्या बाबतीत आमच्या पूर्ण आतापर्यंतच्या जनरेशनमध्ये एवढं कोणच शिकलेलं नव्हतं. सगळ्यांनी आजपर्यंत खूप कष्ट करत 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 घर चालवलं. माझ्या वडिलांनी मला लहानपणापासूनच शिक्षणाची ध्येय दाखवलं की शिक्षण व्हायला पाहिजे. इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये घातलं. आमच्या घरात कुणालाच पहिला इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये घातलं नव्हतं. मला आणि माझ्या बहिणींना माझ्या वडिलांनी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये घातलं. तिथनं आमचा अभ्यासाचा ध्येय जो चालू झाला तो आता मी या पोझिशनला जे आहे, ऑल इंडिया रँक 38 आलाय माझ्या सीए इंटरमिजिएटच्या परीक्षेत, तर ते फक्त आणि फक्त माझ्या वडिलांमुळे आणि माझ्या मम्मामुळे. त्या दोघांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि मी सीए का चूज केलं? सीए चूज करण्याचं एक कारण होतं, मला पहिल्यापासूनच अकाउंटिंगमध्ये, फिनान्समध्ये खूप इंटरेस्ट होता. मला कुमार मंगलम बिर्ला माझे हे इन्स्पिरेशन होते. त्यांना मी लहानपणीपासूनच बघायचो. त्यांनी पण आज सीए आहेत आणि खूप मोठ्या कंपनीचे उद्योगपती आहेत. त्यांच्याकडे बघूनच मी माझ्या जीवनाची वाटचाल सुरू केली. भरपूर भरपूर कष्ट झाले या पूर्ण जर्नीमध्ये, पण ह्याचं यश मला देवानी खूप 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 चांगलं यश देवाच्या आशीर्वादाने आणि माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादाने मला मिळालेलं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगेन की जे पण आपलं ध्येय आहे त्या ध्येयाच्या मागे जर तुम्ही सातत्याने कष्ट केले तर ते ध्येय तुम्हाला नक्कीच मिळेल. धन्यवाद.
नमस्कार, मी ओम अशोक यादवडेची आई आहे.
आज ओमचा ऑल इंडिया रँक 38 आलेला आहे आणि हे फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालेलं आहे. मला खरंच ओमबद्दल अभिमान वाटतोय. फक्त अभिमान यासाठी वाटत नाही की त्याला एवढं घवघवीत यश मिळालं, हे त्याचं अपार कष्ट आहे आणि गुरूंचा आशीर्वाद आणि आमची पॉझिटिव्हिटी. पण यासाठी मला त्याचा अभिमान वाटतो की त्याला एक खूप मोठी अपॉर्च्युनिटी होती की त्याला मेट्रो सिटीमध्ये राहायला मिळालं असतं, तिथं त्याचं ॲडमिशन झालं होतं, सगळं झालं होतं. पण त्यांनी काही गोष्टीचा विचार केला, वडिलांच्या कष्टाचा विचार केला आणि ते सगळं त्यांनी हे करून नाकारून मी ऑनलाईन लेक्चर करतो मम्मी आणि मी चांगलं यश मिळवतो, ही त्याची जिद्द त्यांनी ती साकारून दाखवली. 15-15 तास ते अभ्यास केला, कधीही तो बाहेर आलेला नाही. आणि आमच्या बऱ्याच गोष्टी त्याला म्हणजे त्यांनी काय गमावलंय आणि काय कमवलंय त्याला आणि आम्हाला माहिती आहे. त्यामुळे मला त्याचा खूप अभिमान वाटतो. त्याची एखादं ध्येयाकडे जेव्हा आपण जायचं वाटचाल करतो तेव्हा त्याच्यासाठी अपार कष्ट लागतं, जिद्द लागती आणि त्याबरोबरच सातत्यानं त्या कष्टाकडे जाण्याचं जे ॲटिट्यूड ते त्याचा खूप चांगला होता. त्याच्यामुळंच मला आज एक मुद्दा आवर्जून इथं मांडावा असं वाटतोय की आजकाल पेरेंट्सला असं वाटतं की मुलं इंटरनेटमुळे मुलं बिघडायला लागली, पण ओमकडे जेव्हा बघतो तेव्हा असं वाटतं की इंटरनेटमुळे एखादा ओमसारखा मुलगा घडवूही शकतो. त्यांनी ऑफलाईन लेक्चर जे होतं ते नाकारलं आणि ऑनलाईन घेतलं आणि त्या लेक्चरवर तो आज भारतात 38 रँक काढू शकतो. म्हणजे इंटरनेटचा चांगला उपयोग पण मुलं करू शकतात, ही मोठी गोष्ट आहे. आणि बाहेर राहूनच मुलं पुढे जातात यातलं नाहीये. मुलं घरात राहून अभ्यास, जर त्यांना आपल्या फॅमिलीबद्दल जाणीव, फॅमिलीची जाणीव, आई वडिलांच्या कष्टाची जाणीव जर असेल तर ती मुली नक्कीच पुढे जाऊ शकतात. याचं जिवंत उदाहरण म्हणजे माझा ओम.
नमस्कार, मी शिवानी अशोक यादवाडे, ओमची मोठी बहीण. आज मी बघतीये सगळे त्याचं खूप कौतुक करतायत. आज तो AIR 38 आहे हे सगळ्यांना दिसतंय, पण त्याच्या मागचं जे पूर्ण त्याचा प्रवास होता तो मी स्वतः पाहिलाय. आजच्या जनरेशनमध्ये अशी मुलं दिसत नाहीत जिथे कंटिन्यू 8-8 तास, 10-10 तास अभ्यास, फोन साईडला ठेवून किंवा इतकं कॉन्सन्ट्रेशन, या गोष्टी आजकालच्या जनरेशनमध्ये खूप कमी बघायला मिळतात. पण मी त्या स्वतः ओममध्ये बघितल्यात. त्याला साधा अलार्मचीही गरज लागायची नाही. तो 5 वाजता म्हणजे 5 वाजता उठायचा, त्याचं त्याचं कंटिन्यू रुटीन असायचं. त्याला कितीही आम्ही म्हणायचो की तुम्ही फॅमिली मेंबर्स म्हणजे काही असेल, फंक्शन्स असतील, हे असेल, पण तो प्रत्येक गोष्टीला हे बोलायचं की नाही, माझं टार्गेट मोठं आहे, मला करायचंय. हे ज्या गोष्टी असतात ना, ते आजकालच्या जनरेशनमध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. आणि जेव्हा याच गोष्टी एखाद्याच्यात असतात तेव्हाच इथपर्यंत सक्सेस आपण बघू शकतो.
आज तो मुलगा पेपरच्या थोड्या दिवसच आधी आजारी पडलेला आणि हे मी स्वतः अनुभवलंय आणि मीच होते त्याच्यासोबत. तर 2-3 दिवस आधी आम्हाला इतकं टेन्शन आलेलं की काय होईल पेपरचं, किंवा इतका आजारी पडलाय तर त्याचा कॉन्फिडन्स कसा होईल, काय होईल, काही अजून थोड्याफार अडचणी आल्या आमच्या. तर या सगळ्यामध्ये सुद्धा त्याने त्याचा कॉन्फिडन्स सोडला नाही. तो त्याचं एकच होतं की मी माझं 100% दिलंय आणि मला त्याचं यश मिळणारच. या एका गोष्टीवर तो होता. तो सतत कष्ट करत राहिला. त्याने कुठल्याही अशा गोष्टी, कुठलीही कारणं शोधली नाही की मी या गोष्टीमुळे कमी पडेन किंवा मला या गोष्टीमुळे जाईल. तो कायम एकच त्याचं कॉन्फिडन्स होतं की तो कायम करू शकतो आणि मी ते अनुभवलंय. त्यामुळे हे कौतुक तर मी बघतीच आहे, पण त्याच्या मागचा जो आनंद आहे तो मी व्यक्त नाही करू शकत आहे. मला आज खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा आणि यातून सर्वांनी हे शिकावं की एक सातत्य किंवा एखादं टार्गेट, जसं तू म्हणला, किंवा एखादी गोष्ट जर आपल्याला हवी असेल तर त्यासाठी त्याच्या फेल्युअरसाठी आपण कारणं देऊन उपयोग नाहीये. फेल्युअर हे कायम फेल्युअर असतं. कुठलीही गोष्ट जोपर्यंत आपण मिळवत नाही तोपर्यंत तो सक्सेस कुणालाही दिसत नाही आणि त्यासाठी कष्ट हे करावंच लागतं. एखादी छोटी मोठी गोष्ट घडली आणि मग काय होईल ही गोष्ट नसते. तुम्ही जर तुमचं 100% दिलं तर नक्की देव तुम्हाला यश देतो, जसं ओमला मिळालं. आणि मी खूप खूप अभिमान वाटतो मला या गोष्टीचा. Thank you so much.